अहिल्यानगर व पुणे जिल्ह्यातील हजारो गुंतवणूकदारांना सिस्पेने चुना लावलाय सुमारे तीन हजार कोटींचा गफला झालाय या सगळ्या घोटाळ्यात नगर दक्षिणेचे खासदार निळेश लंके यांचा सहभाग असल्याचा आरोप भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज ठोकळे यांनी केलाय या संघटित गुन्ह्याला खासदार लंके यांची मदत झाली असून याबाबतचे पुरावे आपल्याकडे आहेत असं ठोकळे यांचं म्हणणंय आहे सोमवारी त्यांनी नगरच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांसह थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना याबाबतचा तक्रार अर्ज पाठवलाय हो या प्रकारामुळे नगरच्या राजकारणात आता चांगलीच खळबळ उडालीय आरोपींचे पाहुणे रावळे म्हणून प्रचार करण्यापासून घोटाळा उघड झाल्यावर त्यांना पाठीशी घालण्यापर्यंत खासदार लंके यांचा पुढाकार असल्याचा आरोप ठोकळे यांनी केलाय नेमकं काय आहे प्रकरण व काय आहे आरोप याचविषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट चोवीस नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस जाधा परताव्याचे अमिष दाखवीन सिस्पे इन्फिनिटी सारख्या सुमारे वीस कंपन्यांनी नगर व पुणे जिल्ह्यातील साध्या भोळा गुंतवणूकदारांची लूट केली या कंपन्यांचे मास्टरवाइंड सध्या फरार आहेत फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांच्या पायाखालची वाळू सरकल्यावर एक, -एक करून तक्रारी दाखल होऊ लागल्यात परंतु गेल्या चार वर्षात या कंपनीने नगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांच्या मदतीनेच हातपाय पसरले असा थेट आरोप भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज ठोकळ यांनी केलाय त्यांनी याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांना तक्रार अर्ज दिलाय शिवाय या तक्रारीच्या प्रति थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डीजीपी रश्मी शुक्ला यांनाही पाठवल्या आहेत या तक्रारीत म्हटलंय गेल्या तीन चार वर्षात या कंपन्यांनी आपले बस्थान बसविले जादा परत्याव्याचे अमिष दाखवीन स्थानिक एजंटांकडून गुंतवणूकबाहेर वाढवले सुमारे दीड लाख साध्याबोळा गुंतवणूकदारांना या कंपन्यांनी फसवले आता पंचवीस ते तीस मुख्य सूत्रधार आहेत नगर जिल्ह्यात सुमारे अकरा हजार एजंट पैसे गोळा करत होते सिस्पे इन्फिनिटीसारख्या सुमारे पंधरा ते वीस कंपन्या या घोटाळेबाजांनी सुरू केल्या होत्या विशेष म्हणजे गेल्या तीन चार वर्षातील या घोटाळ्यात खासदार लंके यांच्या मदतीचा सहभागही दिसून येत आहे ठोकळे यांनी निलेश लंके यांच्या सहभागाचे पुरावे दिले आहेत निलेश लंके यांचे आरोपीसोबतचे फोटो व्हिडिओ भाषणे आणि बातम्या ठोकळे यांनी या तक्रारीसोबत जोडले आहेत ठोकळे यांचे नेमके म्हणणे काय ते आपण पाहू तक्रारीत म्हटले आहे की या कंपन्यांचे आठ महिन्यांपूर्वी सुपा येथे कार्यालय स्थापन झाले त्याचे उद्घाटन स्वतः निलेश लंके यांनी केले या भाषणात त्यांनी पारनेरकरांना सांगितले की या कंपनीचे मालक माझे पाहुणे आहेत त्यांनी अगोदर श्रीगोंद्या येथे व आता पारनेर येथे ही कंपनी सुरू केली आहे माझे सहकारी रुपयाला रुपया जोडतात असेही लंकेनी भाषणात सांगितले होते त्यानंतर साध्या भोळ्या लोकांचा या कंपनीवर विश्वास बसला वास्तविक लंके यांनी भाषणात ज्या अधिकाऱ्यांची मावे घेतली होती तेच अधिकारी या नंतर आरोपी झाले लंके यांच्या आवाहनानुसार गुंतवणूक काही कोटींनी वाढली म्हणजेच लंके यांचाही या घोटाळ्यात स्पष्ट सहभाग दिसतोय असा ठोकळ यांचा आरोप आहे सिस्पे कंपनी ही इन्फिनिटीला मर्ज झालीय असेही लंके यांनी सांगितले होते परंतु वास्तविक ही कंपनी एमसीएला ऍक्टिव्ह आहे म्हणजेच खासदार लंके यांनी खोटं बोलून लोकांना फसवले असंही तक्रार अर्जात म्हटले आहे श्रीगुंद्यात सात जुलैला फसवणुकीचा पहिला गुन्हा दाखल झाला त्यानंतर आरोपी निष्पन्न झाले हेच आरोपे त्यानंतर संसदेत थेट खासदार लंके यांना भेटले त्या भेटीचे फोटो व्हायरल झाले त्यानंतरच आरोपी फरार झाले दोन हजार बावीसमध्ये ह्या कंपनीने काही गाड्यांचे अनावरण केले हे अनावरण खासदार लंके यांचे वडील ज्ञानदेव लंके यांच्या हस्ते झाले म्हणजेच लंकेंसह त्यांच्या कुटुंबाचाही आरोपींची प्रसिद्धी करण्यात हात आहे असा आरोप ठोकळेंनी केलाय दुसऱ्या एका व्हायरल झालेल्या व्हिडिओत खासदार लंके म्हणतात की पैसे गोळा करणाऱ्या एजंटवर कारवाई करू नका मी एसपीशी बोलतो मग लंके दोषी स्थानिक एजंटांना का पाठीशी घालतात का या आरोपींना भेटतात या प्रकरणातील मुख्य आरोपी विनोद गाडीलकर संसदेत लंकेंना भेटला त्यानंतर लंकेंनी त्यांना थेट शरद पवारांकडेही नेले असाही आरोप ठोकळ यांनी केलाय राणी लंके यांच्या प्रचारात याच घोटाळ्यातील आरोपींच्या गाड्या होत्या असाही आरोप ठोकळ यांनी केलाय शिवाय आरोपींच्या सोशल मीडिया अकाउंटबाबतही ठोकळ यांनी शंका उपस्थित केली आहे ठोकळ यांनी तक्रार अर्जात जोडलेले पुरावे व फोटो हे आरोपींच्या सोशल मीडिया अकाउंटवरून घेतलेले आहेत परंतु आता आरोपी फरार झाल्यावर आरोपींचे अकाउंट प्रायव्हेट केले आहेत म्हणजेच आरोपी त्यांचे स्वतःचे अकाउंट अजूनही चालवतायत मग ते पोलिसांना सापडत का नाहीत असा सवालही ठोकळे यांनी केला आहे वास्तविक ठोकळ यांनी केलेले हे आरोप गंभीर आहेत त्यांनी जोडलेले पुरावेही तितकेच गंभीर आहेत हा तक्रार अर्ज थेट केंद्रीय गृहमंत्र्यांकडे पाठवल्यामुळे या तक्रारीला वजन प्राप्त झाले आहे या सगळ्या तक्रारीनंतर खासदार लंके यांच्या अडचणीत येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे मित्रांनो ठोकळ यांनी केलेल्या आरोपावर तुमचे मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला ला विसरू नका पुन्हा भेटू नव्या विषयावर